नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओमधून आज डिटेल्स आणि डिटेल्स अशी माहिती घेणार आहेत. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खास करून मार्च, एप्रिल, मे या तीन महिन्याच्या अतिशय फुल आणि फुल टेम्परेचरमध्ये आपली कोथिंबीर कशी जगायला पाहिजे आणि कोथिंबीरला कधी फवारणी करायला पाहिजे, कोणत्या औषधांचा वापर करायला पाहिजे, नेमके त्या औषधांचा खर्च किती येणार आहे आणि तेच औषध का वापर करायचे, ह्याची डिटेल्स आणि डिटेल्स माहिती या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. लास्टपर्यंत हा व्हिडिओ बघायचा प्रयत्न करा. शेतकरी बांधवांनो, भले आपण जुने असतील किंवा नवीन असतील तर हा व्हिडिओ तुमच्याशी अतिशय महत्त्वाचा होणार आहे. त्याचं कारण तुम्हाला लास्टला समजेल. शेतकरी बांधवांनो, तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच जर नवीन आला असाल तर नक्कीच या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करण्यात यावे. शेतकरी बांधवांनो, बरेच शेतकरी मे महिन्यामध्ये कोथिंबीर शेती करत असतात. तर मे महिन्यामध्ये बरेच शेतकऱ्यांना अडचणी येत असते की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सध्याला तुम्ही प्लॉट जी पाहतायत अशी कोथिंबीर का जमत नाही, अशी कोथिंबीर येण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, ते म्हणजे फवारणी कोणती करावी लागेल आणि कोणत्या औषधांचा वापर करावा लागेल. शेतकरी बांधवांनो, मी मार्केटिंग करत नाही, एक अनुभव तुमच्याशी कळवणार आहे. जे तुमच्याशी चांगले रिझल्ट, चांगले देणं, चांगले औषध असतील ते औषधं तुम्ही वापर करू शकतायत. आम्हाला आमच्या शेतकऱ्यांना येत असलेले औषधांची मी तुम्हाला परफेक्टली नावं कळवत आहे. कधी औषध वापर करायचे, ती अवस्था कोणती असेल आणि किती पर्सेंटेजमध्ये वापर करावा लागेल आणि तेच औषध का वापर करायचं. शेतकरी बांधवांनो, अतिशय महत्त्वाचं आहे की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कोथिंबीरचे हे वाढ जे आहे रेग्युलर दिवसापेक्षा कमी होत असते, त्याचे बरेचसे कारणे आहेत. शेतकरी बांधवांनो, दुसरा मुद्दा असा आहे की कोथिंबीरला जर्मिनेशन व्हायला उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बारा ते तेरा दिवस सहजासहजी लागत असतात, भले बियाणं संकरित असेल किंवा गावठी असेल. शेतकरी बांधवांनो, पहिली फवारणी सहजासहजी बरेच शेतकरी दोन पाण्याच्या अवस्थेमध्ये करत असतात, ते म्हणजे फवारणी तेरा आणि चौदा दिवसाच्या दरम्यान करत असतात. शेतकरी बांधवांनो, तसे न करता तुम्ही उन्हाळ्याची पहिली कोथिंबीरची फवारणी जी आहे अठरा आणि एकवीस दिवसाच्या दरम्यान पहिली कोथिंबीरची फवारणी करण्यात यावी. अठरा आणि एकवीस दिवसाच्या दरम्यान कोथिंबीरची अवस्था सहजासहजी तीन आणि पाच पानाच्या अवस्थेमध्ये असते उन्हाळ्याच्या दिवसामध्ये. त्या अवस्थेमध्ये जर आपण कोथिंबीरची फवारणी जर केले तर त्याच्यामुळे होणारे फायदे असे असतात, काडी चांगली बनते, मायक्रोन्यूट्रनची डिफिशियन्सी येत नाही. सहजासहजी शेतकरी बांधवांनो, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये चाळीस, बेचाळीस, चौवेचाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत टेम्परेचर तापमान जात असल्यामुळे बरेच ठिकाणी कोथिंबीरचे पाने पिवळे पडत असतात. अतिशय खूप आणि खूप प्रमाणामध्ये पाण्याचं बाष्पीभवन होत असल्यामुळे कोथिंबीर पिकाचे पण पाने भरपूर अशा प्रमाणामध्ये वाळत असतात किंवा त्याच्यामधून टॉक्सिसिटी वाढत असते, म्हणून बरेचसे कारणं तुमच्या पिकामध्ये जाणवत असतात. शेतकरी बांधवांनो, तर त्यासाठी तुम्हाला अठरा आणि एकवीस अठरा आणि एकवीस दिवसाच्या दरम्यान पहिली फवारणीसाठी शेतकरी बांधवांनो लक्षपूर्वक ऐका, औषधाचे नाव मी तुमच्याशी कळवत आहे.
ग्रीव, नायटो आणि एफ सी आणि ट्रेसोटी या चार औषधांचा तुम्ही वापर करायचं. शेतकरी बांधवांनो, या चार औषधांचा वापर केल्यानंतर पिकामध्ये काळुकी येते, पिकाची वाढ चांगल्या रीतीने होते, पानामध्ये खूप प्रमाणामध्ये स्ट्रेस वाढत वाढत नाही, पानं तुम्हाला असलं हिरवेगार लसलशीत दिसत असतात. आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे शेतकरी बांधवांनो, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये म्हणावी तशी वाढ आणि फुटवा होत नाही. हे फवारणी केल्यानंतर फुटव्याची उंची पण एक समान होते, पानं चांगले पसरट पण होतात आणि त्याच्यामुळे काळुकी पण येते. आणि शेतकरी बांधवांनो, या फवारणीचा सरासरी खर्च जे येत असतो एक एकरसाठी दीड हजार रुपयाच्या आतमध्ये तुम्हाला खर्च येत असतो. तर या फवारणीचा तुम्ही वापर नक्कीच करत चला. शेतकरी बांधवांनो, अजून तुमच्याकडे जे औषधं चांगले असतील ते तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये कळवत चला. बरेच शेतकऱ्यांना त्याचा बी जर वापर केला तर आपल्याला अनुभव त्यांच्याशी शेअर करता येईल. शेतकरी बांधवांनो, अजून एक तुमच्याशी जाता जाता असं कळवायचं आहे, मे महिन्यामध्ये जर कोथिंबीर शेती जर करणार असेल, लक्षपूर्वक आहे का, दीड इंचाच्या खाली बियाणं तुम्ही टाकू नका. शेतकरी बांधवांनो, बरेच ठिकाणी शेतकऱ्यांना अडचण आलेली आहे. मे महिन्यामध्ये कोथिंबीर लागवड केल्यानंतर शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होण्याचे चान्सेस असतात. शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकऱ्याकडे माल असेल त्यांचे पैसे नक्कीच होणार. तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण जास्तीत जास्त लोकांपर्यंत.